अनेक कार्यक्रम यापूर्वीही अशा पद्धतीने केले आहेत. सर्वप्रथम तुमच्या बंजारा फाउंडेशनच्या वतीने आपण जो काही आज संविधान दिन साजरा करत आहोत त्याबद्दल सर्वप्रथम आपलं मी अभिनंदन करू इच्छिते. छोट्याशा गावातनं आपण येतो आणि इतका मोठा विचार आपण ठेवतो आणि इतकी विचाराची माणसं आपण जमा करतो. खरं तर हीच आपल्या विचारांची ताकद आपण समजावी. सर्वप्रथम मी उपस्थित बालकांना आणि मान्यवरांना संविधान दिनाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देते. संविधान दिन साजरा करत असताना संविधान दिन का साजरा केला जातो हा एक मोठा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडतो आणि म्हणूनच संविधानाने जे काही हक्क अधिकार ह्या जनतेला दिलेले आहेत लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये, त्या हक्क अधिकारांचा आपण वापर करत असताना प्रत्येक भारतीय नागरिकाला हे माहीत असणं गरजेचं असतं की संविधानाने जे काही मूलभूत तत्व अधिकार आपल्याला दिलेले आहेत त्यांची जनजागृती करणं, त्यांची माहिती सर्वसामान्य लोकांपर्यंत करणं आणि आपलं संविधान हे कशा पद्धतीने यशस्वीरित्या आपल्या भारतामध्ये राबवलं जात आहे त्याबद्दल जागृती निर्माण करणं हे देखील संविधान दिन साजरा करण्यासाठी एक उपलब्ध कारण असू शकतं. त्याचप्रमाणे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि त्यावेळेस त्यांनी प्रमुख घटना निर्मितीचं कार्य त्यांच्या खांद्यावर होतं आणि ते कार्य बजावत असताना, ते कार्य करत असताना राजेंद्र प्रसाद असतील, पंडित जवाहरलाल नेहरू असतील जे तत्कालीन पंतप्रधान होते, अशा सर्वच लोकांच्या उपस्थितीत त्यांनी या गाडा आपल्या खांद्यावर घेतलेला होता आणि म्हणून भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा देखील गौरव व्हावा, त्यांचा देखील सन्मान व्हावा, एकंदरीतच लोकशाहीचा सन्मान व्हावा यासाठी आपण संविधान दिन साजरा करतो. संविधान दिन साजरा करत असताना प्रामुख्याने सांगावंसं वाटतं की आपल्याला संविधानाने सर्वांना समानतेने सन्मानाने जीवन जगण्याचा अधिकार दिलेला आहे आणि म्हणून जो काही भारतीय नागरिक असेल तो कोणत्याही धर्माचा असेल, जातीचा असेल, पंथाचा असेल किंवा वंशाचा असेल, अशा संपूर्ण जाती व्यवस्थेला एकत्र बांधण्याचं, संपूर्ण धर्माला एकत्र बांधण्याचं आणि प्रांतिक विविधतेला एकत्र बांधण्याचं काम भारतीय राज्यघटनेने केलेलं आहे. अशा भारतीय राज्यघटनेचा गौरव करत असताना, संविधान दिन साजरा करत असताना आपण खऱ्या अर्थाने जर आजचा विषय राठोड सरांनी घेतलेला आहे तो महिला सक्षमीकरणाचा. खरं तर भारतीय राज्यघटनेने सर्वांना समानतेने सर्वांगीण विकास साधण्यासाठी अनेक संधी या दिलेल्या आहेत आणि त्यामध्ये स्त्री पुरुष असा कोणताही भेदभाव न करता प्रत्येकाला शिक्षणाचा असेल, राजकीय असेल, आर्थिक असेल, धार्मिक असेल असे विविध अधिकार भारतीय राज्यघटनेने महिलांना देखील दिलेले आहेत. खरं तर आपली संस्कृती जर आपण बघितली तर त्या काळापासून महिलांना अनेक हक्क अधिकारांपासून डावलण्यात आलेलं होतं आणि त्यामुळे त्यांचा सर्वांगीण विकास हा कुठेतरी खुंटलेला होता. जाती व्यवस्था होती, धार्मिक भिन्नता होती आणि अशा या सगळ्या गाड्यामध्ये कुठेतरी महिला ही गुरफटलेली होती. अशा गुरफटलेल्या महिलेला खऱ्या अर्थाने बाहेर काढण्याचं काम हे भारतीय राज्यघटनेने केलेलं आहे आणि म्हणून भारतीय राज्यघटनेचा सगळ्यात महत्त्वाची जी कलम आहे समानतेची, जी चौदानुसार आपण म्हणतो आणि शिक्षणाची, तर खरोखर ह्या कलमांचा गौरव हा सर्वत्र केला जावा. आणि म्हणून आज जो काही आपण सन्मान मिळवत आहोत तो भारतीय राज्यघटनेच्या दिलेल्या समानतेच्या अधिकाराने मिळवत आहोत. महिला सक्षमीकरणाबद्दल बोलत असताना आपण म्हणतो की महिलांचं सबलीकरण झालं, महिला शिकल्या, खूप मोठ्या झाल्या, आज पुरुषांच्या बरोबरीने प्रत्येक क्षेत्रात, विविध क्षेत्रात आपण काम करत असतो. परंतु कुठेतरी अजूनही काही मानसिकता ह्या आहेत की आपण त्या खोडू शकलेलो नाहीत किंवा कमी करू शकलेलो नाहीत किंवा त्या मिटू शकलेलो नाहीत. आणि याचं प्रमुख कारण हेच आहे की आज आपण समाज म्हणून व्यवस्था ज्या निर्मिती झालेल्या आहेत त्या व्यवस्थेकडे जर बघितलं तर आजही कुठेतरी व्यक्तीच्या मनात ही स्त्रियांबद्दल दुय्यम भावना कुठेतरी ही जाणवताना दिसते आणि ती दुय्यम भावना ही कुटुंबातनंच सुरुवात होते असं मला तरी वाटतं. कारण की जरी कायद्याने आपल्याला अनेक हक्क अधिकार दिलेले असले, अनेक सुविधा दिलेल्या असल्या, अनेक कायद्याच्या मार्फत संरक्षण दिलेले असतं, परंतु समाजात जगत असताना विविध मानसिकतेला सामोरे हे स्त्रियांना जावं लागतं. आणि म्हणून कौटुंबिक व्यवस्था ही हिंदू धर्मामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर राबवली जाते आणि त्या कुटुंबातनंच कुठेतरी दुय्यम व्यवस्था ही निर्माण होते. अशा कुटुंब व्यवस्थेतनं लहानपणापासूनच मुलगी आणि मुलगा याच्यात भेद केला जातो आणि खऱ्या अर्थाने तिथूनच कुठेतरी दुय्यमतेला सुरुवात होते. परंतु अशाच मानसिकतेला कुठेतरी कमी करण्यासाठी किंवा जनजागृती करण्यासाठी कायद्यामध्ये अनेक तरतुदी केल्या गेल्या, अनेक कायद्यांची निर्मिती केली गेली. समाजात देखील मोठ्या प्रमाणावर अनेक संस्था, अनेक प्रबोधनं, अनेक कार्यक्रम घेतली गेली आणि अशातनं या मानसिकतेला बदलण्याचं काम आज आपण करत आहोत. परंतु जोपर्यंत अनेक कायदे आहेत, अनेक व्यवस्था आहेत, अनेक संरक्षण आहे, परंतु सर्वसामान्य माणसांच्या मनातनं जोपर्यंत ह्या मानसिकता कमी होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने महिलांना सन्मान मिळणार नाही असं तरी मला वाटतं. आणि म्हणून आजचा विषय प्रामुख्याने बोलत असताना महिलांचे सबलीकरण, महिलांचा विकास, महिलांचा सर्वांगीण विकास या विषयावर बोलत असताना म्हणून मी सर्वप्रथम सर्व नागरिकांना या ठिकाणी सांगेल की आज ज्या काही समाजात विपरीत घटना घडत घडतात त्याला कुठेतरी आपण देखील जबाबदार आहोत. आपण देखील कुठेतरी समाजाचा घटक या नात्याने जनजागृती करत नाही, कायद्यांची अंमलबजावणी होताना आपण कुठेतरी भूमिका घेत नाही असं मला वाटतं. आणि म्हणून मालेगावची जी घटना घडली ती खरोखर माणुसकीला काळीमा फासणारी, मानवतेला काळीमा फासणारी घटना ही घडली. प्रत्येकाला त्या घटनेबद्दल चीड होती आहे आणि म्हणून अशा घटनांना कुठेतरी पायबंद व्हावा यासाठी देखील प्रत्येकाने आपल्या कुटुंबातनं प्रयत्न केले पाहिजे असं मला वाटतं. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक विषय राठोड सरांनी या ठिकाणी घेतला. सव्वीस अकराचा हल्ला असेल, तसेच पर्यावरण संवर्धन आणि संरक्षण असेल, अनेक जे विषय की जे मानवाच्या मूलभूत जीवनाशी, जीवनशैलीशी निगडीत आहेत. असे विषय घेण्याचं कारण एकच आहे आहे की अशा चिमुकल्यांना लहान वयातच अशा विषयांची माहिती व्हावी, जनतेला त्याची माहिती व्हावी, हा उदात्त हेतू राठोड सरांचा या माध्यमातून मला दिसतो. आणि म्हणून आजच्या संविधान दिनाचा गौरव साजरा करत असताना महिलांचे सक्षमीकरण, महिलांचं संवर्धन या ठिकाणी बोलत असताना मी एवढंच म्हणेल की आजच्या युगामध्ये महिलांनी खूप मोठी मोठी पदं घेतलेली आहेत, बजवत आहेत, सक्षम झालेलं आहेत मनानेही, विचारानेही आणि संस्कारानेही. परंतु अशा सक्षमीकरणामध्ये कुठेतरी अजून देखील एक ठिणगी ही बारीकशी अजून देखील बाकी आहे आणि म्हणून त्या परिवर्तनासाठी संपूर्ण मानव समाजाने कार्य करावे अशी एक इच्छा मी या ठिकाणी व्यक्त करते. आजच्या कार्यक्रमाचं आयोजन अतिशय छान आणि व्यवस्थित पद्धतीने राठोड सरांनी केलेलं आहे. आपण सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपले देखील मी खूप खूप अभिनंदन करते, आभार मानते आणि मला या ठिकाणी विविध विषयांवर बोलण्याची पण संधी दिली. आणि कायद्याच्या विषयावर बोलत असताना महिलांच्या संरक्षणासाठी मी एवढंच म्हणेल की आपल्याला कुटुंबामध्येही अनेक प्रकारच्या त्रासाला सामोरे जावं लागतं. आपल्याला कायद्यांची, कलमांची जाण असेल, डी व्ही ॲक्ट असेल, चारशे अठ्ठ्याण्णव असेल, त्याच्यामध्येही सुधारणा झालेल्या आहेत. विविध पोक्सोसारखा लहान बाळांवर लैंगिक अत्याचार होतो, अशाही संदर्भात पोक्सोसारखा कायदा आहे. अशा विविध कायद्यांची माहिती आपण जनजागृतीच्या माध्यमातून मिळवून आपलं संरक्षण आपण करू शकतो आणि त्या माध्यमातून आपण सबलीकरण आपलं होऊ शकतं. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे मनापासून आभार मानते आणि आपण सर्वांनी ऐकून घेतलं तुमचे देखील आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.